नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच लोकांना आपला रेशन कार्डचा बारा अंकी नंबर माहित नसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच ration card नंबर अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून कसा काढ काढता येतो ते पाहणार आहेत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून त्यामध्ये मेरा रेशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे व डाउनलोड झाल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बरेच पर्याय दिसतील. यामधून आपल्याला आधार सीडिंग हा पर्याय निवडायचा आहे. यामध्ये आधार नंबर हा पर्याय निवडून घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला बारा अंकी ration card नंबर तसेच आपल्याला घरातील सदस्यांची माहिती मिळून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपला बारा अंकी ration card नंबर अगदी सोप्या पद्धतीने फक्त एका मिनिटात मिळवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या नवख्या मराठी युट्यूब चॅनलला.